अरे मौत ने मुझको मारा है लेकिन जिंदगी के सताए हुए. आता मला तुम्ही सांगा, आजपर्यंत तुम्ही किती लोकांना जाळून आले सांगा बरं? किती लोकांना? खरं आहे ना, किती लोकांना जाळलं आपण? मग असा विचार केला कधी का आपल्याला एक दिन तिथं जायचं? अजिबात नाही महाराज. पहा, मरणाला तुम्ही विसरले पण मरण तुम्हाला विसरलं नाही. मारणारा विसरतो पण मारणारा हा विसरत नाही. मारणारा विसरून जातो. एका माणसाने एका माणसाला 1000 रुपये दिले, देणारा विसरत नाही, घेणारा विसरून जातो. बाजारात भेटला तो 12 कावरा आपले ते पैसे नाही दिले, म्हणजे माझ्या ध्यानात नाही, पण माझ्या ध्यानात आहे म्हणजे तर तुमच्या ध्यानात नाही. तुम्ही आज चांगली बसले, महाराज चांगले बोलतात, पण भरोसा आहे का आपला? असं गॅरंटी आहे का आपण घरी जाऊ म्हणून? अजिबात नाही.
नहलाएंगे धुलाएंगे तुझे जनाजे पे ले जाएंगे, तेरे मरने के बाद तेरी धन दौलत सब आपस में बांट लेंगे.
हाँ.
अंधेरी कब्र में तेरे को दफनाएंगे, वहां कोई काम ना आएंगे. तू अंधेरी कब्र में घबराएगा, जोर से चिल्लाएगा, वहां नहीं तेरा आवाज कोई सुनेगा.
तिथं कोण सगळे
यम येतात तिथं, यम यम त्याला म्हणतात. हो, ते मोठ्याने म्हणतो यमाला, मेरे को अंधेरी कब्र में किसने लाया है? यमाला म्हणतो मरणारा, इस कब्र में किसने सुलाया है? ती यम का म्हणता, जिसके लिए तूने रात दिन धन को छोड़ा है, वो गधे ने तेरे को यहां लाके छोड़ा है.
चित्ता मुलानेच रचली, अग्नि डाक मुलानेच दिला, जो मुलाने ठोकली, मी थोडी तिथं आलो.
वो कहता है अंधेरी का धन न काम आएगा, मेरा घरदार न काम आएगा. अरे जितना भी दुनिया में तूने सत्संग किया वो वहां पे काम आएगा. मारी ती जोड़ी ती तोड़ी ती.
कोणी नाकातच बोट काय घालतं, कोणी अनुमिनच काय करतं, कोणी कपाल भारतीच काय करतं, कोणी वरच टांगा काय करतं, कोणी असंच हात काय करतं. ते करू नका असं माझं म्हणणं, पण कशासाठी? कशासाठी? देव भेटासाठी का मी मरू नये त्याच्यासाठी? मला रोग होऊ नये, मी निरोगी राहावं याच्यासाठी सायन्स आहे का याच्यासाठी? असं जर रामदेव बाबांनी सांगितलं सकाळी 4 वाजता उठा, त्याला देवाची प्राप्ती होईल, सांगा बरं किती पळाले असते? नीच नाही महाराज. काही करा, योगा करा, योग करा, लेकिन मौत जरूर आएंगी, सोचो. मरणाने कोणाला सोड, फक्त तुमचं लॉंग लाईफ समजा. योगाने काय होतं, शुक्रवारी मरणार हे तर समजा सोमवारी मरण, थोडीशी लाईफ आहे, असं काही नाही. योग याग विधी बघा, येणे नोहे वायाची उपाधी. कोण सांगत असं? माऊली माझ्या मनानं सांगत नाही. योगाची वाटा जेगा निघाले त्या दुःखाची वाटा भागा आला. योगा करा, रामदेव बाबांनी चांगलं केलं म्हणून बरेच लोक जिवंत आहे महाराज, निर्व्यसनी लोक झाली. जरूर करा योगा, पण नुसता योगा जगासाठी करू नका, मरायसाठी करू नका, काहीतरी देहाचं सार्थक व्हावं याच्यासाठी करा. कल्पना करा. तर काय परवाच आमचा एक बाबांचा शिष्य रामदेव बाबाचा औरंगाबादचा मोठा असणारा एक, ते सगळं औरंगाबादचं संपूर्ण कंपनी ते सांभाळतात. आता एक महिनाभरी झाला ते वारले औरंगाबादला, हेलिकॉप्टरनं बाबा आली होती. योगा करता करताच म्हणजे गेले. असं जर साथ दिली तर मी एक वाजता तर कीर्तन करेल महाराज. हे सुंदर आईबद्दल बोलले महाराज. हो, चाल कोणच्या तर ठुमकत ठुमकत, हो चाल कोणच्या असं पण शब्द की चांगले लक्षात ठेवा. माझ्या माता भगिनीनो, तुमच्या पाया पडतो मी. हो, ज्याला कल्याण व्हावं असले, व्हावं वाटत असेल आई बापाची सेवा करा. आई बापाची सेवा ही चारी धामे लक्षात ठेवा. हो, तुमच्यापुढे उदाहरण मानतो जी सावता बाबा, हो महान भगवत भक्त होते, आई बापाची सेवा अखंड केली महाराज, भगवंताचं चिंतन केलं आणि शेवटी महाराज हो भगवान परमात्मा त्यांना भेटले. सावता बाबाला, सावता आयुष्यभर तू चिंतन केलं, सावता सांग मी तुला काय देऊ. हो, तर संत आयुष्यभर सेवा करता, पण महाराज कर्म करता फलाची अपेक्षा करत नाही. काहीच नको देवा मला, काहीच नको. संत त्याला, तर संत कोणाला म्हणावं? आता एवढे महाराज निघाले, लोकांचा महाराज उडून भावच उडाला बुवा. ह्या महिन्यापासून तो महाराज लोकांकडे लोक डोळे वाटूनच पाहतात. आता आम्ही चाळीसगावमध्ये घुसलो, 2-3 असे यंग मुलं होते. अरे बापरे, म्हणजे महाराजची गाडी. मी मला भाऊ तो काय वर्गणी दिली नाही, काही पैसे दिले नाही तुला, तो अकाउंट बीपी वाढला. ते म्हणला महाराजला गाडी असते का? त्याला मला महाराज का तुला वसातला रानबोक्या वाटला का?
हा, कल्पना करा, लोक नाव ठेवतात. ते राम रहीम ते हरे कुठं काय केलं, पण त्याची शितोडी आमच्या वारकऱ्याच्या अंगावर मार. हे जेलमध्ये जे जे बसले ना, अरे देवाची शपथ, जे तुरुंगात विठ्ठलाची शपथ, ते महाराजच नाही आहे का ते महाराज? तुम्ही बरंच त्यांचे फोटो छातीला लावता, त्यांचे फोटो घरात लावता. मला तुम्ही सांगा, वारकरी संप्रदायाचे संत सोडून अन्यथा दुसऱ्याचे फोटो घरामध्ये लावणं हा ज्ञानोबा माऊलीचा अपमान लक्षात ठेवा, फार मोठा अपमान आहे. आणि ज्ञानेश्वर महाराजाला वारकरी संप्रदायातले संत सोडून जर कोणाची दीक्षा घेता, देवाची शपथ तुमचं कधीच चांगलं होणार नाही. हा माझा अनुभव आहे, माझा अनुभव आहे. अरे वारकरी संप्रदाय श्रेष्ठ नसता या खाटकाने पटकात बांधला नसता. विठ्ठला विठ्ठला
पुंडलिका वरदे.
ज्यांनी मला कार्यक्रम दे पुनश्च त्यांना टवचर करतो. भगवान परमात्मा त्यांच्या कुटुंबाला उदंड आयुष्य देव. जे दुरून कीर्तन ऐकायला मंडळी, भगवान परमात्मा तुमचं कल्याण करू. एकच तुमच्यापुढे जीवनामध्ये प्रश्न मांडतो महाराज मी, की तिसऱ्या चरणामध्ये महाराज वर्णन करतात,
विषय सेविता
हॅलो.
ऐसे सेविता कोण सुखी झाला नाही जन्माला मृत्युलोकी ज्ञानोबा माऊली ज्ञानेश्वरीमध्ये पोहित म्हणून मृत्युलोकी सुखाची कहाणी ऐकेजेल कोणाचे श्रवणी कशी सुख निद्रा अंथरुणी इंगळाच्या सुखच नाही. जो देखे सो दुखिया बाबा, प्रत्येक दुःखी सुखी कोण नाही. तुम्ही जरा दुःखी माणसं शोधा, पहाटे 4 वाजता जरा रोडवर पहा, रोडवर तुम्ही पहा, रोडवर. त्यांच्या कृपादानी कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावडा झालो चराचरी. अरे कृपाळू उदार रे माझा ज्ञानेश्वर, कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर,
कृपाळू उदार नाम घेता गाते यमनाम. तुकाराम तुकाराम नाम घेता गापे मदन्य तुकोबा समर्थ, तेने केला पुरुषार्थ. अरे जगी द्वैसा धन्य स्थिरावला, कलियुगी असा ज्यांचा जन्म झाला. जगी ज्यांची आहे अजामर कीर्ती, नमस्कार माझा श्री छत्रपती मूर्ती. अरे मन ध्यान धरो रघुनाथा, मन ध्यान धरो रघुनाथा. हे मन ध्यान धरो रघुनाथा, मन ध्यान धरो रघुनाथा. हे राम नाम जो मुख से गावे, जन्म जन्म सुख पावे. चरण में मेरा माथा, ध्यान धरो रघुनाथा. राम नाम जो मुख से गावे, जन्म जन्म वो सुख पावे. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. भजन करा बोला.
शरण शरण हनुमंता तुम्हालो रामदूता, काही भक्तीच्या त्या वाटा, मज दावयास वाट शरण शरण एकनाथा. हो पायी माता ठेविला नका पाहू गुणदोष, झालो दास पायाचा. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
अरे अंतकाळी देवा व्हावे तुझी स्मरण, राम राम म्हणता जावो माझा प्राण.
मंडळी, प्राप्त प्रसंगी प्राप्त काली कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग सर्वांचे परिचयाचे असणार. भगवान पांडुरंगाचे रत्न भंडार, प्रेम भंडार, भक्तीचे सागर, वारकरी संप्रदायाचा प्राण, एका माळ्याच्या समाजामध्ये ज्यांचा जन्म झाला असे महान भगवत भक्त आरणगाव निवासी श्री संत सावता बाबा यांचा चार चरणाचा अति महत्वाचा मानवी जीवनामध्ये मरणाचा विचार करणारा, भगवान परमात्माने मनुष्य जन्म दिल्याच्या नंतर काय करावं असं अंतकालीचा विचार करणारा अलौकिक अभंग आहे. आणि सुखाचा पत्ता सांगणारा, देवाचा पत्ता सांगणारा अभंग आहे. महाराज वर्णन करत, अंतकाळी देवा व्हावे तुझे स्मरण, राम राम म्हणता जावो माझा प्राण. देवा भगवान पंढरीनाथा परमात्माकडे पायाला मिठी घालून श्री संत सावता बाबा देवाला आठवण करून देता, हे भगवान परमात्मा आयुष्यभर मी परमार्थ केला, पण अंतकाली इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले. प्रतिज्ञा करता देवाकडे, भगवंता आयुष्यभर मी तुझं चिंतन केलं नारायणा, पण अंतकाली देहातून प्राण जायच्या टायमाला भगवंता मला तुझं स्मरण करून दे, आठवण तुम्ही द्यावे पांडुरंग, असं विषय सांगतात महाराज. आणि जर देवा तुझं नाव जर माझ्या मुखामध्ये आलं तर इह लोकाची यात्रा माझी सफल होईल. तुझे नाम घेता, तुझं नाम जर माझ्या मुखामध्ये आलं, मिळेल मोक्ष, मला मोक्षाची प्राप्ती होईल देवा. आणि हे जर साध्य झालं भगवंता तर हे लोकाची यात्रा अरे आली या जन्माचे होईल सार्थक, या देहाचं सार्थक होईल देवा तुझं नाम माझ्या मुखामध्ये आल्याच्या नंतर. आणि तुझं नामस्मरण केल्यामुळे मला मुक्तीची त्या ठिकाणी आणि डिग्री मिळेल. हो. आणि पुन्हा महाराज सांगतात तिसऱ्या चरणामध्ये थोडं बदलून सांगतात, या मृत्यू लोकामध्ये कोणी सुखी नाही, हो, कोणी सुखी नाही. माऊली सांगता मृत्यू लोकामध्ये कोणी सुखी जन्माला आला नाही. आणि जन्म घे प्रत्येक मानवी जीवनाकडे बघितलं संपूर्ण जीव दुःखी आहे. आली या जन्माचे होईल सार्थक. अरे विषय सेविता कोण सुखी झाला? सांग बरं, संसारामध्ये कोण सुखी आहे? विषयमध्ये रमण झालेल्या जीवाला विचारा, बाबा तुला सुख आहे का? त्याचं एकच उत्तर आहे, जो देखे सो दुखिया बाबा. प्रत्येक मनुष्य दुःखी. विषय सेविता कोण सुखी झाला? कोणी सुखी नाही. नाही जन्माला मृत्यूलोकी, मी संसारामध्ये सुखी असा म्हणणारा मनुष्य अजून मृत्यू लोकामध्ये जन्माला आला नाही. आणि देवा एक भगवंता, आयुष्यभर मी तुझं चिंतन केलं नारायणा. सावता म्हणे देवा हे नारायणा केली तुमची सेवा, पण एकच माझं काम कर देवा, शेवटचा दिवस गोड व्हावा.
असा अभंगाचा सर्वसा अभंग आहे. माझ्या मायबापा हो, कीर्तनाच्या अगोदर महत्वाची सूचना आहे. वारकरी संप्रदायामध्ये काही कार्यक्रम नित्य असतात, काही कार्यक्रम नैमित्तिक असतात. आजच्या कीर्तनाचा कार्यक्रम जे घडवून आणणारे आमचे हरिभक्त परायण, आमचे शरद भाऊ चाळीसगावचे महाजन, फार मोठा तुम्ही दांडगा वशिला लावला माझी तारीख घेण्यासाठी, है की नाही? खूप समाज आला, पण मी हसवणार नाही. ज्या कीर्तनात हसल्या जातं विठ्ठलाची शपथ, ते कीर्तन नाही. पण लोकांना हसवणार बुवा लागतो आज महाराज. जितकं हसवून तितकं, कारण मीच हसलो नाही त्यामुळे मी तुम्हाला हसविणार नाही.
जीवन में कीर्तन करने वाले लाखों हैं,
हो, लेकिन आचरण वाले बहुत कम है.